गोष्टीचं नाव प्रेरणादायी प्रवास. एका छोट्याशा गावात एक भिकारी राहत होता. त्याचं नाव होतं रघु. तो रोज मंदिराबाहेर बसून लोकांकडून पैसे मागायचा. लोक त्याला काही पैसे, काही वेळा अन्न देत. पण रघुचं मन खचलेलं नव्हतं, कारण त्याला माहिती होतं तो आयुष्य बदलू शकतो. मंदिराबाहेर बसलेला रघु. पाऊस पडतोय. रघुला कोणी पैसे देत नाहीत. रोजचं हेच आयुष्य. पण काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी मोठं, रघु स्वतःशी बोलतो. रघु एका जुन्या पुस्तक विकणाऱ्या व्यक्तीकडून पुस्तक विकत घेतो. पैसे साठवून हे पुस्तक मला शिकवेल कसं श्रीमंत व्हायचंय. पुस्तकाचं नाव स्वतःवर विश्वास ठेव आणि मेहनत कर. रघु छोट्या गोष्टी विकायला लागतो. भाजी, कागद, जुन्या वस्तू. थोडं थोडं करून रघु आता पैसे कमवायला लागतो. काही वर्षांनी रघुचं स्वतःचं दुकान असतं. आजचा भिकारी उद्याचा उद्योजक बनतो, कारण त्याने हार मानली नाही. रघु लोकांना शिकवत असतो, स्वप्न बघा, मेहनत करा. शेवटचा संदेश: आयुष्य कितीही कठीण असो, जर तुम्ही ठरवलं तर कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं. भिकारी असो किंवा कोट्याधीश, फरक फक्त विचारांचा असतो. धन्यवाद.